या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
मटाने तालुका देवळा जिल्हा नाशिक येथे एकोणऐंशीवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माध्यमिक शाळा व जिल्हा परिषद शाळा या विद्यार्थ्यांनी मटाने नगरीतून प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. यानंतर मटाणे ग्रामपंचायत कार्यालयात भारतीय संविधानाचे पूजन सदस्य सरला केदारे यांच्या हस्ते करण्यात आले, तर सरपंच मोहन पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर माध्यमिक शाळेचे सर्वप्रथम संविधानाचे पूजन प्रशांत केदारे यांच्या हस्ते करण्यात आले. भारत मातेचे पूजन दीपाली आहेर, उपसरपंच संदीप ठोबे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण उपसरपंच संदीप ठोबे यांच्या हस्ते करण्यात आले. माध्यमिक विद्यालयाच्या वतीने कवायतीने तिरंगा ध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी मटाणे नगरीतील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.